गेल्या दीड वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये अनेक घडामोडी राजकीयदृष्ट्या घडलेल्या आहेत. हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेली शिवसेना, ज्या पक्षाचं नेतृत्व पूर्णपणे दोन हजार तेरा नंतर पक्षप्रमुख म्हणून राष्ट्रीय कार्यकारिणीतल्या ठरावानंतर उद्धव ठाकरे यांच्याकडे आलं आणि तो पक्ष त्यांनी पुढे नेला आणि त्याच पक्षानं एकनाथ शिंदेपासून त्यांच्याबरोबर गेलेल्या चाळीस आमदारांना आमदारक्या खासदारक्या दिल्या. तो पक्ष भारतीय जनता पक्षानं सत्ता, पैसा आणि दबाव यांच्या माध्यमातून फोडला. आज आमच्याकडे आमच्या पक्षाचं अधिकृत नाव नाही, चिन्ह नाही, तरीही या पक्षाचं अधिवेशन त्याच नाशिकमध्ये होते जेव्हा बाळासाहेब ठाकरेंनी अधिवेशन केलं होतं आणि त्याच तोडीचं आणि त्याच ताकदीचं ते होत आहे. पक्ष अजिबात बदललेला नाही. काही चोर होते, ते पक्षाचं नाव चोरून पळून गेले. दारावरची नेमप्लेट जी असते ती घेऊन पळून गेले ते, बाकी काही नाही. असे नेमप्लेट पळून नेणारे खूप चोर राजकारणामध्ये असतात, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत, शिवसेनेत निर्माण झाले. नेमप्लेट पळवली पण घर शाबूत आहे, घराचं छप्पर शाबूत आहे, जमीन शाबूत आहे, घरातली माणसं, कार्यकर्ते सर्व काही शाबूत आहे. तर त्याची चिंता करण्याचं कारण नाही. अधिवेशनामध्ये फरक इतकाच आहे, फक्त बाळासाहेब ठाकरे आमच्यात नाहीत आज, पण त्यांचे आशीर्वाद. मी त्यांच्यावर टीका केली नाही, मी सत्य सांगितलं. कारण त्यांनी ज्या छायाचित्रकाराचं नाव सांगितलेलं आहे त्यांनी हा फोटो काढला आणि नवभारतमध्ये प्रसिद्ध केला. काय त्यांचं नाव? शंकर. ते जे छायाचित्रकार आहेत नवभारतचे, म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे त्यांनी करेक्ट करावं, माझ्या माहितीप्रमाणे ते छायाचित्रकार कधीच नवभारतमध्ये कामाला नव्हते. ते लोकमतचे छायाचित्रकार होते. ते लोकमतमधूनच निवृत्त झाले आणि त्यांचं आता निधन झालेलं आहे. ते लोकमतनिष्ठ होते. त्याच्यामुळे नवभारतमध्ये त्या शंकर हळमकर वगैरे असं काहीतरी नाव आहे त्यांचं, आ बरोबर ना? मी त्यांना ओळखत होतो चांगल्या प्रकारे, उत्तम छायाचित्रकार होते. त्यांचा नवभारतशी कधीच संबंध नव्हता. जे छायाचित्र नवभारतमध्ये प्रसिद्ध झालं आहे आणि त्यात देवेंद्र फडणवीस सदृश एक तरुण मुलगा दिसतो आहे, बरं का? हां, तर त्याच्यामुळे ते तर ते असू शकतात, ते गेले असतील नागपूरला. नागपूरला आता अ, अनेक स्टेशनवरून लोक निघत होते त्यावेळेला. माझं त्यांच्याविषयी काहीच आक्षेप नाही आहे. नागपुरातून असंख्य लोक तिथे पोचलेले आहेत. देवेंद्रजी सुद्धा गेले असतील किंवा गेलेले आहेत. पण मीच गेलो आणि दुसरं कोणी नव्हतं, विशेषतः शिवसेना कोणी नव्हतं, हे त्यांचं विधान जे आहे हे त्या संपूर्ण आंदोलनाचा आणि करसेवकांचा अपमान करणार आहे, अपमान करणार आहे. तो जो संघर्ष बाळासाहेब ठाकरेंनी, अशोक सिंघल, लालकृष्ण अडवाणी यांनी जो संघर्ष केला, तिथे लोकांना प्रेरणा दिली लढण्याची आणि त्यांच्या मागे ठामपणे उभे राहिले बाळासाहेब ठाकरे, त्या संपूर्ण लढ्याचं, करसेवकांचं आणि आंदोलनाचं देवेंद्र फडणवीस त्यांना अपमानित करतायत. माझ्याशिवाय कोणी गेलं नाही, भाजपशिवाय कोणी गेलं नाही. आ हा काय प्रकार आहे? म्हणून मी म्हणून मी शंका व्यक्त केली. बाकी मी त्यांच्याप्रमाणे ते मूर्ख आहेत म्हणणार नाही. ते शतमूर्ख असतील, पण मी तसं म्हणणार नाही.